सर, आज दिव्यांग बांधवांचं शिबिर घेण्यात आलं, काय सांगाल?
भारत सरकारचा सामाजिक न्याय विभाग, अलिमको आणि Maharashtra शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं आज आपण दिंडोरी तालुक्यातलं दिव्यांग बांधव आणि त्याचप्रमाणे राष्ट्रीय वयोश्री योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांची तपासणी करून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लाभ, दिव्यांगामध्ये अस्थिव्यंग असेल, कर्णबधीर असतील, अंध असतील, त्यांना कोणकोणत्या म्हणजे त्याच्या गरजेनुसार लागणाऱ्या वस्तू देणं आणि वयोश्री योजनेमध्ये जे साठ वर्षा पुढचे आहेत अशा नागरिकांना लागणाऱ्या त्यांना ज्या गो उपकरणं आहेत किंवा वस्तू आहेत त्याच्या निमित्ताने हे शिबिर आयोजित केलेलं होतं. आज मोठ्या संख्येने दिंडोरी तालुक्यातील दिव्यांग बांधव असतील किंवा वयोवृद्ध नागरिक या शिबिराला त्यांनी दिलेला प्रतिसाद पाहता हे करणं किंवा त्यांना हात देणं, मदतीचा हात देऊन त्यांना खऱ्या अर्थानं सक्षम बनवण्यासाठी शासनाचा जो उद्देश आहे तो उद्देश या ठिकाणी सफल झाल्यासारखं मला वाटतं.
आज वणी या ठिकाणी दिव्यांग बांधवासाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी विविध उपकरणं, त्याचप्रमाणे अंध अपंग या बांधवांसाठी विविध उप उपक्रम उपकरणांचं मोजमाप इथं घेण्यात येणार आहे आणि सदरचं मोजमाप घेतल्यानंतर त्या दिव्यांग बांधवांना सदरची उपकरणं उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आज सर्वांनी याचा लाभ घ्यावा याच्यासाठी मी सर्वांना निवेदन करतो.
ठिकाणी वणी या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी जे काही शिबिर आयोजित केलेले आहे वणी ग्रामपालिकेच्या वतीने, अपंग सांगा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात हे अपंग या ठिकाणी आलेले, त्यांना ज्या काही अडीअडचणी असतील तर कंपनीमार्फत त्यांना अवयव दिल्या जातील आणि ज्या काही अडचणी असतील ते दूर केल्या जातील. मी सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. दिव्यांग एक शिबिर आयोजित केलं होतं आपण या ठिकाणी. वणी ग्रामपंचायतचे जे आपले ग्रामपंचायत अधिकारी आहेत, जे सरपंच आणि उपसरपंच विलासराव कड आणि आपले भरसट साहेब यांनी आयोजित केलं आहे. शिवाय आपण भगरे साहेबांनाही बोललो होतो आपल्याकडे आपण उद्घाटनासाठी. आपले माननीय खासदार भगरे साहेब इथं आलेले आणि या ठिकाणी आपलं उद्घाटन झालेलं आहे. दिव्यांग बंधू भगिनींसाठी आज भरपूर साऱ्या गोष्टींना आपल्याकडे लाभ होईल अशी मला खा खात्री आहे आणि भरपूर साऱ्या लोकांना आपल्या दिव्यांग जे व्यक्ती आहे, मूकबधीर लोक आहेत, त्यांना आपल्याकडे साधन उपलब्ध करून देण्याचं आपण काम करणार आहोत आज.
करता रविभाऊ सोनवणे या ठिकाणी अस्थिरोगाच्या विषयी जी भारत सरकार आणि Maharashtra सरकार यांच्या विद्यमानं या ठिकाणी वणीला आणि त्याच्यामध्ये ग्रामपालिका वणी आणि पंचायत समिती यांच्या विद्यमानं या ठिकाणी शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये तपासणी करून जे अपंग लोक आहेत, ज्यांना दिसत नाही त्यांना मोबाईल, ज्यांना ऐकायला येत नाही त्याचं श्रवण यंत्र, ज्यांना चालता येत नाही त्यांना तीन चाकी सायकल, कंबर दुखीला कमराचा पट्टा, कमराचा बेल्ट अशा विविध प्रकारच्या साहित्य या ठिकाणी वाटण्यात येणार आहे. तर त्याचा लाभ या ठिकाणी सर्व अपंगांनी घ्यावा. या ठिकाणी खासदार साहेब आले, त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही वणी पिंपळगाव हा रोड केला, परंतु या सिंहस्थाच्या निमित्तानं हा नाशिक वणी हा फार खराब रोड झालेला आहे. तेव्हा सुद्धा सिंहस्थाच्या दृष्टीनं त्याची सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर आपण ती सुद्धा मागणी या लोकसभेच्या संसद भवनामध्ये बांधकाम विभाग मंत्री नितीन गडकरी साहेब यांना करावी. कारण सिंहस्थाच्या निमित्तानं गडावर जाणारे लोक, गुजरातकडून येणारे लोक, फार मोठा या ठिकाणी प्रवाह तो लोकांचा येत होतो. हे दोन्ही रोड हे चौपदरी व्हायला पाहिजे. वणीचा रोड जाणार आहे त्याच्यामध्ये डिवायडेड आणि लाइटिंग याची सुद्धा सुविधा आणि पायी पायी जाणाऱ्याला दोन्ही बाजूने रस्ता.